Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. अलीकडच्या काळामध्ये विधान विधानसभेच्या निवडणुकीनंतर गेल्या तीन महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये जे काही वातावरण आहे त्यामधून भ्रष्टाचार असेल, राजकारणाचं गुन्हेगारीकरण असेल, अशा अनेक गोष्टी गेल्या तीन महिन्यापासून वर्तमानपत्र, इलेक्ट्रॉनिक मीडिया या माध्यमातून या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी चर्चा होत आहे आणि प्रत्यक्ष समोर आपण या ठिकाणी अनुभवतो आहे. एकोणीसशे साठ साली या ठिकाणी महाराष्ट्राची महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी या राज्याचं नेतृत्व नेतृत्व केलं आणि त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज योजना म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, म्हणजे ग्रामीण आणि शहरी या ठिकाणी विकास जो आहे तो खेड्यापर्यंत पोहोचला पाहिजे, सर्वसाधारण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, अशा पद्धतीनं काम करण्यास त्यांनी या ठिकाणी सुरुवात केली. त्याचबरोबर जलसिंचन असेल, सहकार क्षेत्र असेल, ह्याही क्षेत्रामध्ये काम करण्यास त्यावेळेस सुरुवात केली व एक नव महाराष्ट्र निर्माण करण्याचं स्वप्न त्यांनी या ठिकाणी उराशी बाळगलं. त्यानंतर कन्नमवार मुख्यमंत्री झाले. कन्नमवारांचा काळ फार कमी होता आणि त्यानंतर वसंतराव नाईक महाराष्ट्र या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि एकोणीसशे बहात्तर साली राज्यामध्ये मोठा दुष्काळ पडला. दुष्काळ पाण्याचा होता, धान्य अपुरं होतं, जन जनावरांसाठी चारा अपुरा होता. असा मोठा महाभयंकर दुष्काळ या महाराष्ट्रातील जनतेनं आपण सर्वांनी या ठिकाणी अनुभवलेला आहे.
आणि त्यामध्ये आपल्या देशामध्ये आणि प्रामुख्याने अन्नधान्यांचं उत्पादन फार कमी होतं. आणि मग या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये जलसिंचनाच्या माध्यमातून शेतीमधलं जे उत्पन्न आहे, धान्य उत्पादन आहे, याची मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वाढ झाली. म्हणजे हरित क्रांतीला खऱ्या अर्थानं सुरुवात एकोणावीसशे बहात्तर त्र्याहत्तर नंतर या ठिकाणी सुरुवात झाली आणि फार मोठं धान्य उत्पादन उत्पादन करणारं राज्य म्हणून महा देशामध्ये त्याची नोंद या ठिकाणी झाली. आज आपण बघतोय महाराष्ट्राचा जो काही विकास होत आहे, विकास झाला आणि होणार आहे, त्यामध्ये प्रामुख्याने उद्योगधंदे, सहकार क्षेत्र, त्याचप्रमाणे या इतर अनेक बाबी ज्या आहेत यामध्ये फार सुद्धा फार मोठी प्रगती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. ही प्रगती होत असताना त्याचबरोबर काही भाग हा दुर्लक्षित होताना सुद्धा या ठिकाणी दिसत होता. आपण तसं जर बघितलं तर मुंबई झालं, पुणे झालं, नाशिक, औरंगाबाद, नागपूर हे सात आठ जिल्हे जर सोडले तर फार मोठे उद्योगधंदे या ठिकाणी इतर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी उभे राहिले नाही आणि फार मोठा असं त्या ठिकाणी असमानता आपल्याला या ठिकाणी दिसते विकासाच्या बाबतीमध्ये. आणि मग जिथे विकास असेल, जिथं रोजगार असेल त्या ठिकाणी स्थलांतर होणं हे साहजिक आहे. आणि मग शहरं वाढली, नागरिक सुविधावर त्या ठिकाणी भर आला. यातून शहरी म्हणा ग्रामीण भागामध्ये जी अस असमानता होती ती प्रामुख्याने आपल्याला समाजामध्ये या ठिकाणी आपल्याला दिसायला लागली. महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये आपण जर बघितलं तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये नाही म्हटलं तर बऱ्यापैकी उद्योगधंदे उभे राहिले, त्यातून मोठा रोजगार त्या ठिकाणी निर्माण झाला आणि प्रत्येक त्या ठिकाणी प्रगती करण्यास, एक चांगली प्रगती करण्याची संधी त्या ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मिळाली. परंतु आपण बघितलं तर विदर्भ आणि मराठवाडा हे दोन्ही विभाग कम्पॅरेटिव्ह इतर भागापेक्षा उद्योगधंदे, जलसिंचन असेल, इतर बाबी ज्या काही विकासाच्या गोष्टी होत्या त्यापासून नाही म्हटलं तरी मागे राहिले. आणि आज आपल्याला काही दिसतंय ते प्रामुख्याने मराठवाड्याबद्दल आपण या ठिकाणी निश्चितपणे चर्चा केली पाहिजे. गेल्या तीन वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचं आंदोलन या ठिकाणी उभं राहिलं. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी झाली. याची कारणही तशीच आहे. मराठवाड्यामध्ये औरंगाबाद शहर वळ वगळता बाकी ठिकाणी फारसे उद्योगधंदे उभे राहिले नाही. त्या ठिकाणी बीड असेल, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, लातूर असेल, नांदेड असेल, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये उद्योगधंदे नाहीच म्हटलं तरी चालेल. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर मराठवाड्यातून इतर ठिकाणी स्थलांतर त्या ठिकाणी झालं. आपण या ठिकाणी बीडचंच उदाहरण घेऊया. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी ऊस तोडीसाठी फार मोठा वर्ग या बीड जिल्ह्यामध्ये आहे. बीड जिल्ह्यामध्ये रोजगारासाठी स्थलांतरित स्थलांतरित होण्याचाही मोठा वर्ग या ठिकाणी आहे. आणि हे सगळं होत असताना तरी जो समाजामध्ये जो असंतोष धुमसतोय तो या ठिकाणी कमी होताना आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. याची कारणं तशीच आहे की आपण बघितलं की आज ऐंशी टक्के शेतकऱ्यांकडे केवळ तीन किंवा चार एकर जमीन आहे आणि या शेतीवर मग कुटुंबाचं त्या ठिकाणी पालनपोषण होत नाही. मुलं शिकली त्यांना रोजगार नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि मग आपण बघितलं की राजकारणामध्ये अलीकडे आघाड्यांचं राजकारण या राज्यामध्ये आहे आणि आघाड्यांच्या या सगळ्या राजकारणामध्ये कोण कुठे काय कोणत्या पक्षात याचं काही या ठिकाणी आपल्याला चित्र फार चांगलं याच्यातलं अशा प्रकारे काही दिसत नाही. आणि या ठिकाणी राज्यामध्ये काळ असा होता की जो काही विकास होत होता त्या ठिकाणी जिल्हा नियोजन मंडळ होती, डी पी टी सी म्हणतात त्याला त्या ठिकाणी, त्या माध्यमातून जो काही निधी जिल्ह्यासाठी यायचा त्याचं वितरण जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी आणि इतर सर्व लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून निधीचं वाटप व्हायचं आणि त्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी विकासाची कामं या ठिकाणी होत होती.
याच्याही पलीकडे जाऊन अलीकडच्या या दहा वर्षामध्ये आपण बघितलं की जो पक्ष सत्तेवर आहे त्या सत्तेवरच्या पक्षाच्या आमदारांना इतरत्र विकास निधी देऊन, वाढीव विकास निधी देऊन देण्याची पद्धत या ठिकाणी सुरू झाली. आणि मग काय झालं, या सगळ्या पद्धतीमध्ये टक्केवारीच्या रा या ठिकाणी टक्केवारीने म्हणजे जो कंत्राटदार काम करणारा आहे, ज्या लोकप्रतिनिधीमार्फत त्या ठिकाणी काम दिलं जात आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर टक्केवारी सुरू झाली. मग आपण बघितलं म्हणजे ग्रामीण भागामध्ये जो काही विकास करायचा असेल, रस्ते असतील, पाणी असतील, गावातील इतर सुविधा असतील, मग यामध्ये सगळेच येतात. सरपंच येतो, जिल्हा परिषद सदस्य येतो, जिल्हा परिषदचा अध्यक्ष येतो, आमदार येतो, सगळेच घटक येतात यामध्ये. आणि ह्या सगळ्या आपण बघितलं की ह्या सगळ्या उतरंडीमध्ये हा विकास निधी या ठिकाणी दिला जातो आणि त्यामधून वाद निर्माण होतो. निधी देऊन चांगलं काम होईलच अशी गॅरंटी नाही त्या ठिकाणी. अशा पद्धतीनं ह्या टक्केवारीच्या राजकारणानं ग्रामीण भागामध्ये फार मोठं त्या ठिकाणी वातावरण त्या ठिकाणी आहे. आणि आपण बघतोय की विकास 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 काही हरकत नाही, परंतु असे पूर्वी कधी असे वाद झाले नाही, पण अली अलीकडच्या काळामध्ये जो जो सत्तेवरला आमदार असेल तो सत्तेवरला आमदार या ठिकाणी विकासाच्या नावाखाली जो निधी आणला जातो त्या निधी निधी त्या ठिकाणी विकास होण्यासाठी कितपत वापरला जातो आणि किती त्याच्यामध्ये या ठिकाणी आपण बघतो की किती प्रकारे गळती आहे याच्यामध्ये, आणि जे काही काम होतं ते त्या ठिकाणी क्वालिटी वर्क होतं का, चांगलं काम होतं का, हेही या ठिकाणी प्रामुख्याने फार काही आपण बघतोय अशातला भाग नाही. आणि म्हणून हे जे काही महाराष्ट्रात सध्या घडतंय, मला वाटतं या राज्यातील सर्व राजकीय पक्ष असतील, विशेषतः सामाजिक कार्यकर्ते, पुरोगामी पुरोगामी विचारसरणी जे काही पक्ष असतील, इतर राजकीय पक्ष असतील, यांनी कुठेतरी या ठिकाणी आपण विचार केला पाहिजे. हे जे काही घडतंय राज्यामध्ये ते चुकीचं घडतंय आणि अशाच पद्धतीनं चालत राहिलं तर एक दिवस फार मोठा उद्रेक या राज्यामध्ये होईल, लोकांमध्ये निर्माण होईल आणि तो या ठिकाणी थांबवणं आपल्याला शक्य होईल की नाही याची कल्पना मला या ठिकाणी देता येत नाही.
धन्यवाद.